लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असल्याने मावळ मतदारसंघात इंडिया आघाडीची जोरदार तयारी. देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली असून संविधान संपवण्याचे काम भाजप सरकार करत असून लोकशाही वाचवण्यासाठी इंडिया आघाडीची स्थापना झाली असून लोकशाही वाचवण्यासाठी इंडिया आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन शिवसेना नेते आमदार सचिन अहिर यांनी केले आहे. शिवसेना सोडून गेलेल्यांना धडा शिकवण्याची ही वेळ आली असून गद्दारांना गाडून मावळ मतदारसंघावर शिवसेनेचा आणि इंडिया आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी तयार राहा. जे शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांचे होऊ शकले नाही ते तुमचे आमचे काय होणार, असा टोला त्यांनी खासदार श्रीरंग बारणे यांना लगावला. तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना भरघोस मतांनी निवडून आणा, असे आवाहन इंडिया आघाडीच्या सर्वच नेत्यांनी केले आहे. या मेळाव्याप्रसंगी शिवसेना नेते आमदार सचिन अहिर, शेकाप नेते माजी आमदार बाळाराम पाटील, माजी आमदार मनोहर भोईर, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास देशमुख, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, राष्ट्रवादीचे सरचिटणीस प्रशांत पाटील, खालापूर तालुका अध्यक्ष एकनाथ पिंगळे, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, शेकाप नेते संतोष जंगम, किशोर पाटील, अविनाश तावडे, काँग्रेस नेते प्रवीण क्षीरसागर, नाना म्हात्रे, कृष्णा पारंगे, कर्जतच्या नगराध्यक्ष सुवर्णा जोशी आदींसह शिवसेना, राष्ट्रवादी, शेकाप, आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर नवज्योत पिंगळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे.
आज महाविकास आघाडीचे आणि विशेषतः इंडिया घटक इंडिया घटकचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि पक्षाच्या नेत्यांबरोबर संजोग वाघेरेजींच्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही पहिली बैठक बबनजी पाटील यांच्या पुढाकाराने आज घेण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे. प्राथमिक बैठक होती, कुठचे मुद्दे घेतले पाहिजे, काय घेतले पाहिजे, हा राष्ट्रीय स्तरावरती या सर्व मुद्द्याची चर्चा झालेली आहे. परंतु स्थानिक मुद्दे पण जे लोकांच्या मनामध्ये आहेत, मग तो जे एन पी टीचा असेल, नैनाच्या बद्दलचा असेल, सिडकोनी परतावा करून घेऊन जमिनीच्या बाबतीतला घोषणा झाली पण मुळात अजून ताब्यात मिळालेला नाही आहे, असे असंख्य विषय आहेत. विशेषतः ज्या इकडच्या ज्या अतिरिक्त असलेले जे टॅक्स वाढवलेले, कर वाढवलेले गेलेले, या सर्व गोष्टीची पण चर्चा केलेली आहे आणि त्यातून एक संघाने आणि एकजुटीने आपण लढायचं आहे. या अगोदरचे लोकप्रतिनिधी, खासदार या सर्व गोष्टीबद्दल अपयशी ठरलेले आहेत आणि ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे आणि म्हणून उमेदवारापेक्षा लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला सर्वांना मैदानात उतरायचा असा निष्कर्ष सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून करून आपण या निवडणुकीला सामोरे जाणार. प्रशांतनी चांगलं सांगितलं की लोक आता विचारायला लागले की हजार रुपये घ्या, बक्षीस घ्या, खासदार दाखवा आणि हजार रुपये मिळवा, अशी ती स्पर्धा लागलेली आहे.
ए हलू नको ना.
पण आम्ही वैयक्तिक टीकावरती जात नाही. पाच वर्षामध्ये त्यांनी जे केलेलं काम आहे ते लोकांसमोर बोलतील. पाच या पाच अडी पाच वर्षामध्ये कशा प्रकारे ते अपयशी ठरलेले ते ते ज्या पक्षाने त्यांना सर्व काय मिळवून दिलं, एक नगरसेवकपासून दोन टर्म खासदार मिळवून दिले, ते पक्षाचे होऊ शकले नाही, तर मग भविष्यकाळामध्ये मतदारांचे कसे होतील, अशातली भावना ही शिवसैनिकांची जी झालेली आहे. आणि त्यातून शिवसैनिक पिंपरी चिंचवड, विशेषतः मावळ आणि या तिन्ही लोकसभेच्या विधानसभेमध्ये पण पनवेल, उरण आणि कर्जत ह्याच्यामध्ये पूर्ण ताकदीने तुटून पडणार आहेत, कारण आमच्यासाठी ही पहिली निवडणूक आहे. आणि मला असं वाटते की या गद्दारीचा वचपा काढण्यासाठी बहुसंख्येने मतदार पर्यंत पोहोचण्याचा निर्धार शिवसैनिक आणि इंडिया घटक.